नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रीडा स्पर्धा असतील, त्या प्रसंगी उद्घाटनाच्या प्रसंगी असेल किंवा क्रीडा स्पर्धेच्या त्या कार्यक्रमाप्रसंगी उत्कृष्ट विचार, मनोगत अर्थात भाषण कसे करावे, तर याचा नमुना पाठ या ठिकाणी दिला आहे. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. सुरुवात करतोय. श्री शिवाजी विद्यालय नसरापूर, तालुका भोर येथे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा पंचायत समिती भोर यांच्या वतीनं संपन्न होत असताना या क्रीडा स्पर्धाच्या निमित्तानं मंचावरील सर्व मान्यवर, शिक्षकवृंद, प्राचार्य आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि विशेषतः क्रीडाप्रेमींनो, आपणा सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. क्रीडा हा फक्त खेळ नसतो, तर आयुष्याचा खरा शिक्षक असतो. आणि आज आपण एका अशा उत्सवाच्या निमित्तानं एकत्र जमलो आहोत की जिथं जिंकणं किंवा हारणं हा मुख्य मुद्दा नसून स्वतःला घडवणं आणि त्यामागचा खरा हेतू आहे. क्रीडांगणावर उभा असलेला प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक शिक्षक आणि प्रत्येक संघ आपल्याला एकच संदेश देतो, जिंकू अथवा हरू, पण पूर्ण शक्तीनिशी खेळू. खेळ आपल्या जीवनात खूप मोठे धडे देतो. शिस्त, जिद्द, टीमवर्क, वेळेचं महत्व ही मूल्य कुठल्याही पुस्तकात किंवा बाजारात आपल्याला मिळत नाही, तर ही मैदानावर शिकावी लागतात. आज या स्पर्धेत भाग घेणारा प्रत्येक खेळाडू स्वतःला कालपेक्षा चांगलं बनवण्यासाठी आज उभा आहे आणि हेच क्रीडा क्षेत्रातलं खरं तर मोठं सौंदर्य आहे. येथे मला एक सुंदर तुम्हाला उदाहरण सांगावंसं वाटतं की धावण्याच्या शर्यतीच्या दरम्यान एक मुलगा पडला, सगळे पुढे गेले, पण त्याच्या मागे उभ्या असलेल्या एका टीमनं आपलं पळणं थांबवलं आणि पडलेल्या त्या मुलाला उचललं, त्याच्या अंगावरची कपड्यावरची धूळ झटकली आणि म्हणाले, तू पुन्हा पळणार, आम्ही तुझ्यासोबत पळू. त्या दिवशी त्या टीमनं पहिलं स्थान मिळवलं नव्हतं, पण त्या त्या टीमनं हृदय जिंकलं, कारण विजेत्यांपेक्षा माणूस जिंकणारे खेळाडू अधिक मोठे असतात. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा, शर्यत जिंकणं ही एक घटना आहे, पण शर्यतीत पूर्ण ताकदीनं पळण्याची सवय असणं हे आयुष्यभराचं यश आहे. तुमचा खरा प्रतिस्पर्धी इतर कोणीही नसून तो आहे तुमचा कालचा दिवस, तुमच्या कमजोरी, तुमची शंका आणि तुमचा थकवा यांना हरवलं की तुम्ही खरे विजेते ठरता. आज जरी कोणाच्याही हातात बक्षीस गेलं नाही, तरी त्यांनी केलेली मेहनत, घाम आणि जिद्द ही सगळी त्याच्या भविष्यात मोठं यश मिळवून देते. जिंकणं हा एक दिवसाचा क्षण, पण खेळाची जिद्द हा आयुष्यभराचा प्रकाश आहे. कार्यक्रमाच्या आयोजकांचं, प्रशिक्षकांचं आणि सर्व सहभागींचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांनी आज विजय मिळवला त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्यांना मिळाला नाही त्यांना एकच सांगतो, आज नाही तर उद्या, पण तुमची मेहनत नक्कीच रंग आणते. चला तर मग उत्साह, शिस्त आणि स्पर्धात्मकतेच्या भावनेनं आपण सर्वजण या क्रीडा स्पर्धेचा आनंद घेऊया. पुन्हा एकदा सर्व खेळाडूंना मी मनापासून शुभेच्छा देतो. आयोजक नियोजकांना देखील धन्यवाद देतो. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.